तर गाईस मी सांगेल तुम्हाला अपडेट देत राहील, म्हणजे यांनी काय परेशान केलं काय नाही. हे दोघं लय भारी आहेत.
पण गाईज कोणा काही जरी अपडेट दिलं तरी video एडिटिंग करायला मीच आहे. किती ठेवायचा आहे किती डिलीट करायचा हे पूर्ण हे पूर्ण माझ्याच हातात आहे.
मग असं ब्लॅकमेल करतात.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज विशेष म्हणजे गावाकडून मित्रांनी टरबूज वाटे लावलेले आहेत आणि मी घरी तर vlog सुरू करू शकलो नाही आज जास्त गडबड असल्यामुळं, कारण ट्रॅव्हल्सवाल्यांनी तो पाहुणाच आहे ट्रॅव्हल्समध्ये आणि त्यांनी फोन केला होता की मी पोहोचलो म्हणून. त्याला तरी सांगितलं मी नऊ साडेनऊ वाजता मी तिथे पोहोचेल आणि घेईल. तर विशेष म्हणजे धामदरीचा मित्र श्यामसुंदर कदम यांनी आम्हाला टरबूज वाटे लावलेले आहेत आणि एकदम घरच्या शेतीतले आहेत ना, त्याच्यामध्ये केमिकल आहे ना इंजेक्शन देऊन पिकवलेले आहेत. एकदम छान, एकदम. आता एवढी इच्छा आहे की लवकर जाऊन टरबूज घ्यायचे आणि खायचे. तर आता आपण निघालेले आहे टरबूज घेण्यासाठी आणि ती ब ट्रॅव्हल्स आहे. मी आता सध्या दायरीमध्ये आहे आणि ट्रॅव्हल्स आलेले आहे वारजेमध्ये, लास्ट ऑफ वारजेमध्ये आहे तिचा. तर आता कमीत कमी अर्धा तास तरी लागेल जाऊन, अर्धा तास नाही आहे, वीस ते पंचवीस मिनटं लागतील टरबूज घ्यायला. तर काय vlog कंटिन्यू करा आणि आता आपण निघतोय टरबूज घ्यायला.
अच्छा.
तर गाईज फायनली आता वारजेपाशी आलेलं आहे, वारजेच्या ब्रिजपाशी. त्यांनी इथंच यायला सांगितलं होतं आणि काही जरी गावाकडून पार्सल आलं तरी इथंच यावं लागतं. तर आता त्यांना कॉल करूया गाडी साईडला थांबवून. तर गाईज आता पोहोचलेलं आहे वारजेला. आता पाहुण्याला फोन पण केला होता आणि ते दोन मिनिटं टरबूज घेऊन येत आहेत आणि टरबूज घेऊन लगेच घरी जायचं आणि खायचे. तर गाईज हे आमचे पाहुणे आहेत आणि यांनी टरबूज घेऊन आलेले आहेत आणि आता घरी जाऊन खाणार आहे आम्ही. कधी बी आमचं काही एमर्जन्सी ट्रॅव्हलचं पार्सल वगैरे आणायचं असलं, बुक तिकीट करायचं असलं की आमचं यांच्याकडे तिकीट बुक होतं. बहुतेक फुटलं वाटतं, तिथून पाणी टपकतंय. एखादं टरबूज फुटलं कुठलं तरी. तर चला वरी जाऊन बघू.
हा बरे ना असे संपतात.
काढ की कुठलं फुटलंय बघ, त्याला त्याला कापाय ते.
फुटलेलं का नाही, खालचं फुटलं असेल ना?
बाराला जातो बारा वाजता बड्डे टरबूज.
काय
नाही हो, फुटलं नाही, त्याला पाणी सुटलं.
पाणी सुटलं असं नाही,
असं टरबूजाला पाणी सुटत असते काय?
नाही तर फुटलं पण असं.
गाईज माझ्या धर्मपत्नीने दोन ठेशाच्या वाट्या केलेल्या आहेत आणि तिचं लॉजिक असं आहे की एकाच मिरच्याचे दोन्ही बी आहेत आणि म्हणते एक सपक ठेसा आहे आणि एक तिखट आहे.
नाही,
एडिटिंग मीच करणार आहे.
टरबूज कापलेले आहेत आणि हे सगळे त्यांचे आहेत. हे बघा, हे मला दिलेलं आहे आणि हिला दिले. तर आम्ही ताट मांडून घेतले जेवणाचं. तर त्यामध्ये काकडी, ही चनोड्याची भाजी, ही तिखट ठेचा, हे रात्रीची थोडीशी भाजी उरली होती पनीरची ती आहे, आणि सपक ठेचा आहे आणि चपाती. आणि हे बघा मला टरबूज आणि हे त्यानं खायला येतं.
तू खा, तो जीवच आहे केवढा.
आणि ही इकडं बघा आमच्या सुरीची अर्धी चपाती संपली.
और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं.
तर इकडं बघा खाणं सुरू आहे, टरबूज अर्धी चपाती खाऊन. तर गाईज इकडे बघा खाणं सुरू आहे. कसं आहे?
गाय जेवढं गोड आहे ना, खूप गोड आहे. श्यामभाऊ तुझे मनापासून आभार आभार. असं तू दरवर्षी दोन दोन पोते वाटा लावत जा, ते बी माझ्यासाठी बरं का. यावेळेस नाव टाकून दिले नाही, पुढच्या वेळेस नाव टाकून दे.
तर तुम्ही vlog पाहत असले तर पहा हे.
vlog पाहत असले ते दिसेलच की.
कुछ भी कुछ भी।
नाही नाही हे बघा मला टरबूज दिलेलं. तर गाईज आता आमचे ना जेवण झालेले आहेत, आता आम्ही बसलेलो आहे. तर डिस्कशन सुरू आहे आमचं, काय करायचं, कुठं जायचं, काय नाही, आजचा काय प्लॅन आहे ते. याचं टोपण नाव पारू आहे.
एडिट मीच करणार आहे.
तर गाईज आम्ही निवांत बसलेलो आहे. तर मग आता बाहेर जायचं आमचा थोड्या वेळानं प्लॅन होईल, तर vlog कंटिन्यू करा. कसे आहे पर्स? मला गिफ्ट भेटले,
छान छान, खूप छान आहे,
हे पर्स आहे रक्षाबंधनचं गिफ्ट. एकदम आणि किती स्टँडर्ड आहे बघ ना,
खूप छान आहे.
मस्त आहे. मी यूज नाही केली आणखी, यूज करायला काढली नाही.
तर काय आम्ही आता जेवण वगैरे करून बसलेलो आहे आणि माहिती नाही आमच्या श्यामभाऊने टरबुजामध्ये काय टाकून दिलं होतं, एवढे गोड लागले की सुस्ती चढली. आता निवांत झोपा वाटायला लागले. ही आता सुधरतच नाही आहे, ही ही काय करायली ते.
नाही खरंच नाही, मी काय नाही, पण इतके छान होते टरबूज, खूप छान होते, गोड होते एकदम. आणि खूप धन्यवाद बरं का तुमचा,
कोणाचा
शंभर धन्यवाद टरबूज पाठवल्याबद्दल. आणि हे संपल्यावर आणखीन पाठवा.
आप दो ना, आप दो ना.
तर काय शांत म्हणलं आमच्या तिघांमध्ये शांत म्हणलं तर फक्त मीच आहे आणि हे दोघं पण सारखेच आहेत. माझं अवघड आहे, माझं अवघड आहे तर या दोघांना सोपं जाणार, कारण हे दोघं सेमच आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये री, पण माझंच अवघड आहे.
ग तुला वाटत नाही तू जास्तच बोलली आता?
हम्म नाही पण तुम्ही दोघं सेम आहात ना?
तू जास्त बोलली असं वाटत नाही तुला? गाईस हे शांत आहे म्हणजे हे आता आश्चर्यकारक गोष्ट बोललेली आहे.
नाही खरंच, कारण आहे ना म्हणजे असं भांडणं वगैरे करायला सेमच आहे ते. मग
हा का? नाही नाही गाईज, आम्ही ना विद्यानंद मी हिच्यावरनं काठ्या घातल्या त्या, म्हणून ते या कॉटच्या इकडं कोपऱ्यामध्ये जाऊन बसलेली आहे.
माझं काय खरं नाही.
आणि आमचं काय, आम्ही लय टुकार आहे, आम्ही दाड आहे. ही बघा, ही बी दिसायलाच किती टुकार दिसते. आणि ही बघा,
नाही पण म्हणजे आता आहे ना असं परेशान वगैरे करायला ना, हे दोघं मिळाले ना तर मग माझं काय खरं नाही,
नाही नाही आम्ही आधी गाईज, आम्ही ना आधी आम्ही सात आठ वर्ष झालं आम्ही संघच आहे आणि एवढं आम्ही हिला परेशान करतो ना, हिला तेच अनुभव आहे.
खूप परेशान करते.
तर गाईस मी सांगेल तुम्हाला, अपडेट देत राहील, म्हणजे यांनी काय परेशान केलं काय नाही. हे दोघं लय भारी आहेत.
पण गाईज कोणा काही जरी अपडेट दिलं तरी video एडिटिंग करायला मीच आहे. किती ठेवायचा आहे किती डिलीट करायचा हे पूर्ण हे पूर्ण माझ्याच हातात आहे.
असं ब्लॅकमेल करतात.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मग कर ना व्हिडिओ एडिटिंग करायचं शिक.
कसं करू? हा मी स्पेशली यांनी जरी कट केलं ना ते स्पेशली तुमच्यासाठी टाकल.
तर पण तरी गाईज हिने जरी एडिटिंग करायचं शिकले तरी अपलोडिंग करायला मीच आहे. त्यावेळेस मी डिलीट करतो.
लॅपटॉप पुण्यात येऊन कसं वाटतं? दोन शब्द व्यक्त कर.
खूप छान.
हा लय भारी.
गाईज आम्ही पहिले कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असाल की आम्ही कात्रजला गेलो होतो प्राणी संग्रहालयामध्ये.
तिने कसं गेलं मी दाखवू का एकदा?
हां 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 कालची ॲक्टिंग करताना.
एक मिनिट, एकच मिनिट.
हां हां तू काय म्हणली होती मी सांग काय म्हणली होती मी तसं म्हणतो.
मी काय मी तिला म्हणलं होतं,
हां ते काय एक इकडं उभं टाक या साईडला. हां
मी तिला काय म्हणलं माहितीये का, पुण्यात येऊन कसं वाटतंय?
हां हां मी म्हणतो तू ॲक्टिंग कर म्हणा.
हा
विद्या तुला पुण्यात येऊन कसं वाटतंय?
लय भारी.
एकदा एकदा वापिस रिटेक.
अशी होती, अशी उभी होती ती.
हां
हम्म
विद्या तुला पुण्यात येऊन कसं वाटतंय?
लय भारी वाटते. अशी करायली काल, काल एकदम अशी माग आणि सगळेच लाजत होते त्या vlog मध्ये.
नहीं.
नाही नाही गाय गाईच कालचा विषय कसा होता माहिती आहे? कालच्या व्लॉगमध्ये विशेष म्हणजे आमचे सासरे बुवा आले होते आणि पहिल्यांदा पुण्यामध्ये आम्ही कुठंतरी फिरायला गेलो होतो.
हम्म
कसं असतं एक रूल असतो आदर करणं हे ते, आणि आम्हाला पण थोडी शरम वाटू लागली हो त्यामुळे.
नाही
आणि
नाही थोडस म्हणजे वाटतेच ना, थोडस वाटतेच त्यांच्या देखत. म्हणजे आता आमचा आमचा मजाक मस्ती सुरू असते नेहमीच.
आता आता मी तरी घरी गेलो ना आईवडिलांच्या समोर मजाक मस्ती करतो, पण सासरे बुवा आहे थोडा आदर करावा लागते, नसतं त्याला वाटेल आमचा जावाई फसलो गड्या, जावाई टुकार निघाला असं. आता समजून घ्या.
नाही नाही बोल,
हां
तसं काय नसते, काय नाही, म्हणजे आपली आपली मजाक मस्ती सुरू असते ना अशी. हम्म तर गाईस हे बघा इथे तिला बूट डसलाय त्याचं, म्हणजे आता हिनं ना वरचं कातड काढून टाकलेलं आहे. समोर पण बोटाला व्हायलंय ना, समोर पण बोटाला थोडं थोडं व्हायला लागले तसं.
हे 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 इथं.
हम्म तर तिच्यासाठी नवीन शूज घेण्यासाठी आम्ही जाणार आहे दुपारची. तर vlog कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवाल. तुळशीबागेत जाणार आहे.
तर चला गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढा आहे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye.